सगळ्यांना नमस्कार. जीवन कौशल्याविषयीचे आमचे एपिसोड आपण पाहत आहात आणि त्यामध्ये मागच्या वेळी आपण ताणतणावाचं व्यवस्थापन याचा भाग पहिला आपण पूर्ण केलेला आहे आणि त्यामध्ये आपण प्रामुख्यानं हे पाहिलेलं आहे की ताण म्हणजे नेमकं काय आहे किंवा ताणाची सर्वसाधारण कारणं काय आहेत आणि ताणाची लक्षणं काय आहेत याबद्दल आपण सविस्तरपणे बोललेलो आहे. आता ह्या भागामध्ये आपण प्रामुख्यानं मानसशास्त्रज्ञ ताणतणावाचं व्यवस्थापन करण्यासाठी कोणते उपाय सुचवतात हे आपण ह्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. प्रामुख्यानं ताण निर्माण करणाऱ्या घटकांशी जुळवून घेऊन किंवा व्यक्तिगत कल्याणाचा पुरस्कार करून, त्याचबरोबर आपलं जे निरोगी शरीर आहे ते जपण्याचा प्रयत्न करून आणि ताणमुक्त प्रसंगाचा प्रतिकार करण्यासाठी आपलं मन प्रामुख्यानं सक्षम करणं, असं जर आपण लक्ष दिलं तर ताणाचं व्यवस्थापन आपल्याला उत्तम करता येतं असं मानसशास्त्रज्ञांनी म्हटलेलं आहे. आता पहिल्यांदा मागच्या एपिसोडमध्ये आपण लक्षणं पाहिलेलीच आहेत. तर पहिलं उपाय मानसशास्त्रज्ञ हेच शिक सुचवतात की ताणाच्या अनुभवासंबंधी जर आपण जागरूक असलो आणि आपला ताण आपल्याला येतो आहे हे आपण लवकरात लवकर आयडेंटिफाय करू शकलो तरच आपण छान उपाय त्याच्यावर योजू शकतो. त्यामुळं ही अनुभवासंबंधीची जागरूकता हे पहिल्यांदा आपण सगळ्यांनी शिकायला पाहिजे. कारण अनेकदा मी अशा व्यक्ती बघितलेल्या आहेत, किंबहुना माझ्या बाबतीत सुद्धा मी हा अनुभव घेतलेला आहे की आपल्याला ताण येतोय किंवा आला आहे हे आपल्याला पटकन लक्षात येत नाही आणि अशा वेळी मग घरच्यांचा जो प्रतिसाद असतो त्याच्याकडे लक्ष पुरवणं हे फार महत्वाचं असतं. म्हणजे उदाहरणार्थ आपल्याला ऑफिसमध्ये खूप काम असतं आणि त्याचा आपल्याला ताण आलेला असतो आणि त्या ताणामुळे आपण जेव्हा घरी येतो तेव्हा बऱ्याचदा आपण घरच्या लोकांवर चिडचिड करायला सुरुवात केलेली असते, पण आपल्याला ते जाणवत नाही. मग आपले घरातली मुलं असतील, आपले आई-वडील असतील, नवरा असेल, तर ह्यांच्याकडून आपल्याला फीडबॅक मिळतो की तू आता जरा जास्त चिडचिड करायला लागलेली आहेस. तर ही जागरूकता येणं ही फार महत्वाची गोष्ट आहे. त्यानंतर दुसरा उपायामध्ये असं सांगू शकतो आपण की ताणाची जी कारणं आहेत त्याच्यावरच जर आपण हल्ला केला, म्हणजे त्याच्यावर जर काही उपाययोजना केल्या तर आपल्याला ताणातून मुक्ती किंवा त्याचं चांगलं व्यवस्थापन हे आपण करू शकतो. याची काही उदाहरणं आपण बघूयात. एखादा नवीन स्रोताचा आपण अशा वेळी वापर करू शकतो. म्हणजे एखादं उपकरण किंवा सामुग्री ज्याच्यामुळे आपल्याला अनावश्यक भार आणि अतिरिक्त कष्ट असं एखादं उपकरण आपलं ते कष्ट कमी करू शकतो. म्हणून असे रिसोर्सेस आपल्याजवळ आहेत का ते शोधून त्यांचा वापर करणं ताण क- कमी करण्यासाठी हे फार अत्यंत इथे महत्त्वाचं ठरतं. त्याचबरोबर ताण कमी करण्यासाठी आपल्या अवतीभोवतीच्या अ, परिसराची अ, किंवा काही गोष्टींची पुनर्रचना तुम्ही करू शकता. म्हणजे समजा आपल्याला सतत अ, एखाद्या प- पब्लिक ऑफिसमध्ये समजा मी अ, काम करते आहे, अ, तर अशा वेळी अ, आपल्याकडे दिवसभर लोकं येत असतात आणि काही ना काही मग आपल्याला त्याचा त्रास होत असतो. तर अशा वेळी मग आपल्या कामावर पण विपरीत परिणाम होऊ शकतो. म्हणून अ, अशा लोकांना भेटण्यासाठी आपण जर व्यक्तीला म्हणजे कार्यालयामध्ये विशिष्ट वेळ निश्चित केली, तर मग त्या दिवसातला म्हणजे बऱ्याच ठिकाणी तुम्ही हे बघितलेलं असतं, की एखाद्या अधिकाऱ्यांना भेटण्याची वेळ लिहिलेली असते. ती का लिहिलेली असते? म्हणजे उदाहरणार्थ समजा जिल्हाधिकाऱ्यांकडे दिवसभरच लोकं यायला लागली, तर महत्त्वाच्या प्रश्नांबद्दल त्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करू शकतील का? तर नाही. म्हणून व्हिजिटरसाठी अ, वेळ वेगळी त्यांनी काढून ठेवलेली असते. तर अशा पद्धतीने आपण नियोजन करणं हे फार महत्त्वाचं असतं. त्याच्यानंतर विशिष्ट अ, ताणकं जी असतात, म्हणजे ज्या गोष्टींमुळे आपल्याला ताण येतो आहे, अशा गोष्टी अ, टाळणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे उदाहरणार्थ एखादी त्रासदायक जी परिस्थिती असेल किंवा सुखावह नसलेली परिस्थिती किंवा अनावश्यक काही भेटी आणि तत्सम गोष्टी आपण जर टाळू शकत असलो, तर अ, त्या निश्चित आपण अ, टाळल्या पाहिजेत. म्हणजे आपल्याला असं म्ह- अ, माहिती असतं कधी-कधी की एखादी व्यक्ती अ, आपल्याकडे आली किंवा त्या व्यक्तीला बघितलं कीच आपल्याला ताण यायला लागतो. तर मग अशा व्यक्तीला जर आपल्याला टाळणं शक्य असेल, अनावश्यक त्याच्याशी बोलणं गरजेचं नसेल, तर अशा वेळी अ, ते न बोललेलं हेच चांगलं, जेणेकरून आपल्याला पुढे येणारा ताण हा आपण अ, निश्चितपणे टा- टाळू शकतो. अ, त्याच्यानंतर अ, ताणाची कारणं जी असतात ती सुद्धा आपण कमी करू शकतो. म्हणजे समजा एप- आपल्याला कार्यालयात जाण्यासाठी खूप अ, जास्ती वेळ लागत असला, खूप प्रवास करावा लागत असला आणि तो प्रवास हेच आपल्या ताणाचं मुख्य कारण असेल, तर शक्य तेव्हा आपल्या कार्यालयाजवळ आपल्याला घर शिफ्ट करता येतंय का? किंवा तात्पुरता आपण काही काळाकरता भाड्यानं काही वेगळी व्यवस्था करू शकतो का? अशी ताणकाची कारणं आपण असा विचार करून अ, कमी करू शकतो. त्याच पद्धतीनं बऱ्याचदा ज्या पद्धतीनं आपण बोलत असतो किंवा एक आपली विशिष्ट अशी शैली किंवा आपल्या व्यक्तिमत्वाचा एक प्रकार असा ठरलेला असतो. पण तोच नेमका अ, अडथळा आणणारा ठरतो.
अ, जसं की एखाद्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व हे टाइप ए प्रकारचं जर असेल, तर तिनं अ, थोडंसं शांत, कारण असा माणूस खूप वर्कोहोलिक असतो. तर त्यांनी अशा वेळी आपण थोडंसं निश्चिंतपणे, शांतपणे काम करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक केला आणि कामाचं नियोजन थोडंसं आरामशीरपणे, कारण असे लोकं जे असतात ते आपल्यावरच काहीतरी लिमिट घालून घेतात, की नाही, नाही, हे मी आत्ता लगेचच मला पूर्ण करायचंय. कदाचित ते काम उद्यापर्यंत जरी तुम्ही पूर्ण केलं तरी अ, चालत असतं. पण आपल्याला प्राधान्यक्रम लक्षात येत नाही आणि उगीचच आपण घाईघाईनं ते काम पूर्ण करायला जातो. तर अ, आपला उपलब्ध वेळ आणि ऊर्जेचा वापर करून जर अ, त्यांनी कामं स्वीकारली, तर मग अशा व्यक्तींना ताणतणावाचं व्यवस्थापन उत्तम पद्धतीनं करता येतं. किंवा टाइप बी प्रकारची जी व्यक्तिमत्व असते अ, त्यांना उद्दिष्ट त्यांची त्यांनी ठरवून घेणं हे फार महत्त्वाचं असतं. कारण त्यांना थोडंसं ध्येय निश्चित ते कधी करत नाहीत. अ, मग अशामुळं अ, पटकन त्यांना तो अ, काय म्हणूया टार्गेट अचीव्ह करणं हे फार अ, जड जातं. म्हणून अ, त्यांनी जर उद्दिष्ट ठरवली किंवा इतरांबरोबर अ, जबाबदारी अ, वाटून घेतली अ, तर अ, तुम्हाला अ, त्या ताणतणावाचं उत्कृष्ट असं व्यवस्थापन करता येतो. तसंच जर तुम्ही निर्भीडपणे अ, आपल्या अन्याय आणि गैरसमज अ, यांच्याबद्दल बोललात किंवा निर्भीडपणे मतं मांडली तरीसुद्धा, कारण बऱ्याचदा आपण मनातल्या मनात काहीतरी चरफडत राहतो आणि आपलं मत हे स्पष्टपणे आपण बोलत नाही किंवा एखाद्या वेळी साहेबांनी काम सांगितलं आणि मग ते आपल्याला असं सांगतात, की नाही, नाही, हे दोन तासात करून आणा. तर अशा वेळी तुम्ही सांगितलं पाहिजे, की तुमच्या ऑफिसमध्ये कदाचित खूप जास्ती प्रायोरिटीची आणखीन काही कामं सुद्धा आहेत. तर ते पहिल्यांदा करावं लागेल. म्हणून ती मग वेळेची लिमिट जी आहे ती अ, त्याच योग्य वेळी अ, साहेबांना सांगून तुम्ही वाढवून घेणं हा निर्भीडपणा सुद्धा अ, खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अ, जर तुम्हाला समाजाचा सपोर्ट असला, पाठिंबा असला, म्हणजे जसं अ, ताण आल्यानंतर जर माझ्या अवतीभोवती माझे लाडके लोकं म्हणजे माझे अ, मैत्रिणी असतील, मित्र असतील, नातेवाईक असतील, कुटुंबीय असतील, जे माझ्या प्रश्न आणि भावनांविषयी ऐकून घेण्यास तयार असतील, तर अशी लोकं जर आपल्या अवतीभोवती असतील, तर आपला ताण खूप हलका होतो. अ, हा अनुभव कदाचित तुम्ही पण बघा घेतला असाल, की ऑफिसमधनं आपण खूप अ, ताण घेऊन गेलेलो असतो आणि मुलांचे हसरे चेहरे बघितले, की आपल्याला छान वाटतं, बरोबर आहे? आणि ते एखादी अ, शाळेतली गोष्ट आपल्याला सांगत असतात. तर अशा माणसांचा आपल्याला सपोर्ट असणं, तो घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आपला ताण दुसऱ्यांना सांगणं याच्यामध्ये कमीपणा काहीही नाहीये. कारण काही काही लोकांना सवय असते की ताण आला की ते कोणाशीही काहीही बोलत नाहीत आणि स्वतः अगदी म्हणजे गुहेत गुहेत जात राहतात, एकटं राहतात, खोलीचा दरवाजा बंद करून घेतात. तर अशा गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत आणि आजूबाजूच्या लोकांची सुद्धा अ, मदत घ्यायला पाहिजे. अ, आणखीन एक अ, मानसशास्त्रज्ञ ही गोष्ट नेहमी सांगतात, लहान-लहान छोट्या-छोट्या गोष्टींमधचा आनंद घेणं किंवा विजय प्राप्त करून घेणं. कारण ताणतणाव कमी करण्यासाठी अ, आपल्याला समाधानाच्या गोष्टी किंवा यशप्राप्तीच्या अ, गोष्टी किंवा त्याची जाणीव अ, होणं हे आवश्यक असतं. त्यामुळे अशा छोट्या-छोट्या गोष्टी ज्या आपल्या आवडीच्या आहेत किंवा अ, छंद किंवा फावल्या वेळेमध्ये इतर उपक्रमांमध्ये अ, गुंतून घेणे, अशा जर गोष्टी आपण केल्या अ, तर ताणतणावाचं उत्तम व्यवस्थापन आपण करू शकतो. आणि अगदी संशोधनांनी पण हे सिद्ध केलेलं आहे की संगीत, नृत्य आणि अशा पद्धतीची काही नाटकासारखी सादरीकरण या कलांमुळे आपला ताण निश्चितपणे कमी व्हायला मदत मिळतो. आणि बऱ्याचदा मी असं बघितलेलं आहे की लोकं जेव्हा पैसा कमवायला लागतात किंवा अ, काही काम सुरू करतात, तेव्हा हळूहळू त्यांना हे आपले छंद आणि आपली आवडी-निवडी ह्यांचा विसर पडतो. तर सातत्यानं हे लक्षात ठेवणं आणि त्याच्यासाठी एक आठवड्यातला काही वेळ देणं हे फार अ, महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर रोजनिशी लिहिण्यासारख्या सवयी सुद्धा ताणतणावाचं व्यवस्थापन उत्तम करायला आपल्याला मदत मिळतात, अ, मदत करतात. कारण रोजचे अनुभव, छोटे-छोटे तपशील, त्यावरच्या आपल्या प्रतिक्रिया किंवा प्रतिसाद अ, आणि आपण अ, कसं त्याला रिस्पॉन्ड करतो आहे, हे जर आपण लिहून ठेवायला सुरुवात केलं, तर ह्या सगळ्यांच्या बाबतीतलं आकलन आपल्याला वाढ अ, वाढतं आपलं. आणि म्हणून मग आपोआप आपल्याला कळायला लागतं की आपल्याला कोणत्या गोष्टी आवडत नाहीयेत, कशाचा ताण येतोय, कोणत्या प्रतिसाद किंवा प्रतिक्रिया आपल्याला बदलणं गरजेचं आहे, याचं आकलन आपल्याला वाढायला अत्यंत मदत होते. यानंतर आणखीन काही उपाय मी अ, सुचवणार आहे. अ, त्याच्यामधली आणखी महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे अ, स्वतःमध्ये अ, बदल करणं हे आपल्याला जमणं हे फार महत्त्वाचं आहे. अ, त्याच्यामध्ये पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःचा स्वीकार करणं. तुम्ही जसे आहात तसा स्वीकार करणं. कारण कधी-कधी आपण उगाचच आपल्याला कमी लेखत असतो. म्हणजे तुला हे येणारच नाही, तू म्हणजे अशीच आहेस, तुला ही गोष्ट जमणार नाही. म्हणून स्वतःचा स्वीकार करणं अ, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यानंतर आपल्या भावना मुक्तपणे आपण व्यक्त करायला सुद्धा शिकलो पाहिजे. कारण बऱ्याचदा आपल्याला अ, काही भावना आणि अन काय म्हणूया अनिवार्य झालेल्या असतात आणि आपल्याला असं म्हणजे मनात उदाहरणार्थ खूप राग आलेला असतो, पण तो आपण व्यक्त करत नाही किंवा खूप वाईट वाट वाटलेलं असतं, पण ते आपण समोरच्याला सांगत नाही किंवा खूप आनंद झालेला असतानाही तो मोकळेपणानं व्यक्त करत नाही. आणि जेव्हा आपण अशा पद्धतीने आपल्या भावना व्यक्त करत नाही, त्या दाबून ठेवतो, तेव्हा आपल्याला ताणाची अ, शक्यता वाढते. त्याचबरोबर तुमच्या जसं तुमच्या बाबतीत तुमच्या स्वतःला स्वीकारा असं मी म्हणते, त्याच पद्धतीनं तुमच्या आजूबाजूला जे सगळे लोकं आहेत, ते जसे आहेत तसे स्वीकारणं हे पण फार महत्वाचं आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना इतरांना नावं ठेवणं ही खूप जास्त सवय असते आणि मग आपल्याला त्यांच्याबद्दल अपेक्षाही असतात. म्हणजे आपण असं म्हणतो, नाही माझ्या पतीनं असंच वागलं पाहिजे, माझ्या आई-वडिलांनी किती माझं अ, खूप छानपणे वाढवलंय आणि किती प्रेम करायचे, आता ह्यांचं काही लक्ष नसतं. असं एक उदाहरण मी सांगते किंवा लहान मुलांच्या बद्दल पण आपल्या फार अवास्तव आपण अपेक्षा करतो. तर जसं आपल्याला इतरांनी जसंच्या तसं स्वीकारावं असं आपल्याला सतत वाटत असतं, तसं इतर लोक जसे आहेत तसे त्यांना स्वीकारणं हे ताणतणाव व्यवस्थापनाचं एक अ, मुख्य अंग आहे असं मी म्हणेन. अ, त्याचबरोबर सभोवताचं जे वातावरण आहे अ, त्यातल्या आपल्या नियंत्रणात असणाऱ्या कोणत्या गोष्टी आहेत आणि नियंत्रणाबाहेरच्या कोणत्या गोष्टी आहेत. म्हणजे समजा तुमच्या ऑफिसमध्ये तुम्हाला काही जबाबदारीचं पद असेल, तर तुम्हाला एक ठराविक चौकट आखून दिलेली आहे. त्याच्या बाहेर जाऊन तुम्ही निर्णय घेणं किंवा काम करणं हे अपेक्षित नाही आहे. किंवा घरामध्ये तुमची एक भूमिका ठरलेली आहे. म्हणजे तुम्ही समजा वडील असाल, तर त्या वडिलांनी कसं वागावं ही एक चौकट ठरलेली आहे. त्याच्यातल्या काही गोष्टी या तुमच्या कुटुंबापुरत्या तुमच्या नियंत्रणात आहेत. काही समाजामधल्या घडणाऱ्या गोष्टी ह्या तुमच्या नियंत्रणात नाहीये. तर त्याची समज आपली वाढवणं आणि शक्य होईल तितकी आजूबाजूच्या वातावरणामध्ये सकारात्मक बदल करणं हे पण अगदी महत्वाचं आहे. आणखीन एक गोष्ट महत्वाची म्हणजे बऱ्याचदा आपण अचूकतेचा खूप अट्टाहास करतो, की ही अगदी परफेक्ट झाली पाहिजे, अचूक झाली पाहिजे आणि त्याच्यामुळे आपण इतरांनाही ताण आणून अ, देत असतो. हां, म्हणजे मला समजा असं वाटत असतं, की नाही, नाही माझ्या मुलीनं ठराविक ड्रेस ठराविक ठिकाणीच ठेवलं पाहिजे, त्याचं तिचं टेबल आवरून ठेवलं पाहिजे. असा मी सतत अट्टाहास अ, करत राहिले आणि समजा मुलीनं तसं नाही केलं, तर विनाकारण आपल्या दोघांमध्ये दोघींचे संबंध बिघडतात आणि अवास्तव ताणाला मग सुरुवात होते.
अ, अशा काही गोष्टी अ, ज्या आहेत अ, त्या ताणतणाव व्यवस्थापनासाठी अ, खूप महत्त्वाच्या ठरतात. आता थोड्याशा अशा गोष्टी सांगते अ, की ज्या तुम्ही कार्यालयामध्ये लक्षात ठेवायला पाहिजे. कारण कार्यालयामध्ये जेव्हा तुम्ही असता आणि अ, ताणतणाव वाढवणाऱ्या जेव्हा काही घटना घडत असतात, तेव्हा त्यांच्यासाठी काही उपाययोजना करणं हे आपल्याला खूप महत्त्व अ, महत्त्वाचं असतं. आणि म्हणून अ, कार्यालयात जेव्हा तुम्ही असता, तेव्हा पहिली गोष्ट म्हणजे आपली अ, भावनिक विरेचन होण्यासाठी किंवा भावना व्यक्त करण्यासाठी आपण इतरांशी बोलणं हे आवश्यक आहे. तुमच्या कार्यालयामध्ये तुमच्याबरोबर जे सहकारी आहेत, त्यांच्याबरोबर थोडीशी चर्चा करणं, त्यांची पण मतं घेणं अ, हे खूप अ, महत्त्वाचं ठरतं. अ, त्याच्यानंतर ज्या गोष्टीमध्ये आता मी म्हटलं तसं, की तुम्ही बदल नाही करू शकत आहे, लिमिटेशन्स आहे, त्या गोष्टी अ, लक्षात ठेवणं अ, तुम्ही खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही काम करत असाल, तर अ, तुम्हाला दूरध्वनी आहेत अ, किंवा संगणक अ, आहेत आणि त्याच्यामुळे जर लक्ष विचलित होत असेल, तर अशा गोष्टी तुमच्या टेबलापासून दूर अ, ठेवणं हे अ, तुम्ही अपेक्षित आहे. म्हणजे ज्याच्यामुळे आपलं लक्ष सतत विचलित होतं आणि ज्या कार्यालयीन कामकाजाच्या कक्षेमध्ये बसत नाहीत, अशा गोष्टी आवर्जून आपण अ, टाळायला अ, शिकलं पाहिजे. अ, त्याच्यानंतर अ, दुसरं म्हणजे आपलं कामाचं नियोजन आणि आखणी ही योग्य प्रकारे आहे की नाही हे तपासून अ, बघायला पाहिजे. आणि नको असलेले, कारण आपण जेव्हा कार्यालयामध्ये काम करत असतो अ, तेव्हा आपल्याकडे बरेच कागदपत्र साठलेले असतात. तर ती कागदपत्र ही एकतर आपण कमी करू शकतो का आणि ती नीट मांडून ठेवू शकतो का? कारण बऱ्याचदा कार्यालयामध्ये असं अ, मी बघितलेलं आहे स्वतः, की आपली कागदपत्र व्यवस्थित न ठेवल्यामुळे आणि योग्य वेळी ती कागदपत्र न सापडल्यामुळे आपल्याला विनाकारण ताण येतो. तर आपलं जे काम आहे, आपलं ऑफिस आहे, जे सगळे अभिलेख आहेत, त्याचं व्यवस्थापन उत्तम असणं हे पण अ, ताणतणाव व्यवस्थापनाचा एक महत्त्वाचा अ, उपाय आहे, असं मला वाटतं. अ, त्याचबरोबर अ, आणखीन एक अ, छोट्या दोन गोष्टी अ, सांगते आणि मग आपण अ, आजचा एपिसोड इथे थांबूया. अ, साधी अ, छोटी-छोटी आश्वासक वाक्य अ, जेव्हा आपण मोठ्यांदा उच्चारतो आपल्या अवतीभोवती, तेव्हा अशी आश्वासक वाक्य ही आपल्या भावनात्मक ताण कमी करण्यासाठी अत्यंत उपयोगी अ, पडतात. मी अशा काही वाक्यांची तुम्हाला उदाहरणं सांगते आणि ती अ, तुम्ही अनुभवून बघा. म्हणजे आता मी काही वाक्य सांगते, ती तुम्ही स्वतः उच्चारून बघा आणि त्याचा काय परिणाम होतो. आणि अशी आश्वासक वाक्य आपण स्वतःशी बोलणं किंवा अशा व्यक्तींचा वावर आपल्या अवतीभोवती असणं हे फार महत्वाचं असतं. म्हणजे असं बऱ्याचदा सांगितलं जातं बघा, की आपल्या लहानपणी जर आपले आई-वडील, आपले शिक्षक हे आपल्याशी अशी आश्वासक आणि सकारात्मक जर वाक्य बोलत असली, तर आपला व्यक्तिमत्व विकास हा चांगला होतो आणि आपली स्वयं स्वतःची जी प्रतिमा असते ती खूप एक सकारात्मक होते. मात्र जर आपले पालक सारखं आपल्याला म्हणत असतील, तू ना ढच आहेस, तुला काही येणारच नाही, अशी आणि सतत इतरांशी तुलना करत असले, तर आपला जो आपली जी भावनिक वाढ आहे ती व्यवस्थित होत नाही आणि मग मोठेपणी सुद्धा आत्मविश्वास कमी असणे अशा गोष्टी आपल्या बाबतीत घडू शकतात. म्हणून अशी आश्वासक वाक्य बोलणं हे फार महत्वाचं आहे. काही उदाहरणं मी सांगेन ती अशी आहेत की आपण असं म्हणू शकतो की आत्ता या क्षणापासून मला खूपच चांगलं वाटायला सुरुवात झाली आहे किंवा लवकरच मला खूप मोकळं आणि उत्साही वाटू लागेल. अशा प्रकारची वाक्य तुम्ही स्वतःशी बोलू शकता किंवा तुम्ही असं म्हण म्हणू शकता की माझ्या मनामध्ये जे चाललंय त्याला अनेक पर्याय निश्चितपणे उपलब्ध असणार आहेत आणि ते मला बरोबर माझ्या समोर येणार आहेत. असं वाक्य तुम्ही उच्चारू शकता. किंवा तुम्ही असंही म्हणू शकता की माझं आयुष्य खरंच खूप मौल्यवान आहे आणि मी ते छान जगणार आहे किंवा जगत आहे. किंवा माझ्या मनातला ताण मी माझ्या मर्जीनुसार घालवू शकतो आणि काही ताण मला उपयुक्त सुद्धा असू शकतो. जसं आपण बघितलं होतं की काही ताण हा उपयुक्त आहे, सतत तो नकारात्मकच असला पाहिजे असं काही नाही आहे. किंवा तुम्ही असं म्हणू शकता की ह्या प्रसंगाला माझ्याकडून जेवढं चांगलं काम करता येऊ शकतं तेवढं मी करेन आणि जे काही घडणार आहे त्याचा मी अगदी मोकळेपणानं स्वीकार करेन. किंवा मला अगदी मनापासून असं वाटतंय की लवकरच सगळं काही ठीक होणार आहे. तर अशी जर आश्वासक वाक्य तुम्ही बोललात किंवा अशा प्रकारची वाक्य तुम्ही स्वतःसाठी तयार केलीत आणि अशी तयार करताना फक्त एक लक्षात ठेवायचे की शक्यतो जितकी छोटी छोटी सकारात्मक वाक्य तुम्ही स्वतःसाठी तयार कराल तेवढं अशा आणि वाक्यांचा उच्चार कराल तेवढा ताणतणावामधनं तुम्हाला बाहेर पडायला त्याची मदत होणार आहेत. नाही किंवा नको अशी नकारात्मक वाक्य आपण टाळायचे आहेत आणि अशा आश्वासक वाक्यांचं पुनरुच्चारण करणं हे फार महत्वाचं आहे. आणि म्हणून अशी गोष्ट तुम्ही थोडीशी स्वतः अनुभवून बघा. आणि शेवटचं ह्याच्याशीच रिलेटेड आहे, असे काही नुसती शब्द सुद्धा असू शकतात की जे शब्द उच्चारल्यामुळे स्नायूंवरचा ताण आपला एकदम कमी होऊ शकतो. तर शब्दाची जादू सुद्धा फार महत्वाची आहे आणि जेव्हा असे काही शब्द नुसते जरी आपण ऐकले तरी आपले डोक्यामधल्या विचारांचं चक्र हे आपोआप थांबवण्याचं सामर्थ्य त्या शब्दांमध्ये आहे असं मला वाटतं. म्हणजे अगदी साधे सोपे शब्द तुम्ही निवडू शकता. शांत, निवांत, आनंद, आराम असे काही जर तुम्ही शब्द जर उच्चारले तर त्या क्षणी तुम्हाला, किंवा एखादं आवडतं फूल असेल, गुलाबाचं फूल असं म्हटलं किंवा लाल गुलाब असं म्हटलं की आपल्याला ते पटकन झरकन किंवा मोगऱ्याचा सुवास असं जेव्हा मी म्हणते किंवा झरा असा शब्द उच्चारला, तर असे शब्द जेव्हा आपण उच्चारतो तेव्हा अचानकपणे त्या शब्दांमुळे एक आपल्या चेहऱ्यावर स्मितहास्य फुलतं, आपल्याला तो शब्द ऐकून छान वाटतो. तर हाही उपाय तुम्ही जरूर करून बघा. आणि मला वाटतं आज आपण हे मानसशास्त्रीय काही उपाय आहेत ताणतणाव दूर करण्यासाठी किंवा ताणतणावाचं उत्तम व्यवस्थापन करण्यासाठी हे आपण बघितलेले आहेत. आज आपण इथेच थांबूया. यानंतर आणखीन पुढच्या भागामध्ये ताणतणावाच्या व्यवस्थापनाबद्दलच आपण बोलणार आहोत, पण त्यामध्ये आपण प्रामुख्यानं व्यायाम, ध्यानधारणा, योग, प्राणायाम ह्यांचा उपयोग करून आपण ताणतणावांचं व्यवस्थापन हे उत्तम पद्धतीनं कसं करू शकतो हे आपण पाहणार आहोत. हा भाग आपण निश्चित ऐका आणि तो कसा आपल्याला वाटलेला आहे आणि ह्यातले काही उपाय आपण जरूर करून बघा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.